नमस्कार मंडळी, संतोष शिरकर स्वागत करतो आपला या भटकंती यूट्यूब चॅनलवर. आज आपली आई रेसिपी करून दाखवणार आहे. एक आगळी वेगळी रेसिपी असणार आहे. रेसिपी कोणती आहे? ही रेसिपी आहे bhujing chicken masala recipe. Bhujing chicken masala recipe म्हणजे काय, हे बघा आता तुम्ही बघताय आई आता काय करते, ही भाजते. आता गावी डायरेक्टली निखारे असतात, आता इथे आपल्याकडे निखारे नाही आहेत, तर ती गॅसवर भाजते. आता गॅसवर भाजते म्हणजे बघा थोडे थोडे आहे ना, हे चिकनची ती तेलकटपणा असतो, म्हणजे जो ऑइली लेअर असतो चिकनचा, ते भाजून घेते पूर्णतः. हे बघा, हे चिकनचे ऑइली लेअर आहे ना, ते भाजून घेते. हे बघा, हे चिकनचे पीस आहेत ना, थोडे डायरेक्ट ह्याच्यामध्ये ऑइल टाकायचं ना काय नाही, डायरेक्टली आपण जे पातेलं आहे त्याच्यामध्ये टाकलं आईने आणि गॅसवर ठेवलंय, ते त्याला थोडं गरम करून देईल, थोडंसं म्हणजे भाजेल. हे बघा, मग ह्याचा चिकनचा जो पाणी सुटतो ना, त्याला आपल्याला जिरून द्यायचं आहे. ही आईची गावाकडची रेसिपी आहे. थोडं झाकण ठेवून देऊया, आजच्या ते बॉईल होतील आणि थोड्या वेळाने पुन्हा भेटूया. सो मंडळी हे बघा, ते अजून ते आतल्या करपतंय, म्हणजे करपणं म्हणजे थोडासा त्याला बॉईल करण्यासारखंच आहे. ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आपण. मी म्हटल्याप्रमाणे ह्याचं जे पाणी आहे ना ते आपल्याला जिरवायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडंही पाणी टाकलं नाही तरी पाणी बघा किती सुकलं चिकनला. हे बघा चिकनला आता पुन्हा आईने झाकण ठेवलंय. हे बघा आता कसं होतंय ते, सगळं पाणी आहे ना ते कमी कमी होतंय. ह्याच्यामध्ये ना मीठ टाकलं, ह्याच्यामध्ये काहीच नाही टाकलंय, फक्त चिकनचे पीस आहेत आपले आणि विदाऊट वॉटर. ही आगळी वेगळी रेसिपी आईची गावाकडची. आई अशाच वेगवेगळ्या रेसिपी आणि करत राहते, म्हणजे तिला आवड आहे रेसिपी करायची, त्याच्यामुळे आपण दाखवतोय सगळ्या रेसिपी. तुम्हाला सुद्धा आवडल्या तर नक्की कमेंट करून सांगा आणि ह्याच्यामध्ये काही त्रुटी असतील, रिव्ह्यू असेल तुमचा, तर नक्की कमेंट करून सांगा. तुमचे कमेंट आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत, सो नक्की आम्ही त्याच्यावर विचार करू आणि चांगलं करण्याचा प्रयत्न करू. त्याला थोडा वेळ ठेवायचा आहे अजून.
आई, हे काय करायचं आता पुढे?
अरे आता ते पाणी साफ दिलं ना, असं ढवळ्या पण लागतो का तर खाली लागल तो.
हां, अच्छा, म्हणजे सारखं सारखं आपल्याला ढवळत राहायचं आहे का ते?
हा हा,
त्या नाही ढवळत तर खाली करपून जाईल म्हणून.
करपून जाईल.
ओके ओके, चालेल. ते आई ढवळत राहते थोडा. ते बघा पाणी आता बघा कमी होतंय. हे बघा पाणी बघा,
तर पाणी ते
हे बघा पाणी खूप कमी झालं आता. हे बघा थोडा वेळ अजून ठेवायचं आहे. सो त्याचं पूर्णतः पाणी आहे ना ते जिरलं पाहिजे आणि भाजून गेले पाहिजे. ते पीस आहेत ना थोडे भुजिंग सारखे झाले पाहिजे, भुजिंग. आता आपल्या इकडे मुंबईला असं काही भुजिंग सिस्टम नाही आहे. सो गावी असती तर आपण तुम्हाला निखाऱ्यावर भुजिंग सिस्टम दाखवली असती. सो आपण एकदा बेत करूया गावी गेल्यावर गणपतीला. बट आता आपण इकडे गॅसवर करतोय मुंबईच्या ठिकाणी. सो समजून घ्या थोडा. हे बघा, पण ही खूप छान रेसिपी बनते आईच्या हातची, एक नंबर रेसिपी बनते. एकदा तुम्ही सुद्धा म्हणजे ट्राय करा. हे बघा आता जर पाणी तुम्ही बघताय थोडं कमी झालं, आता पाणी दिसेल दिसेल असं होईल तुम्हाला. बघा हे बघा, थोडा थोडा पाणी अजून आहे, बुडबुडे येतात तुम्हाला दिसतंय. आणि ही सुद्धा झटपट रेसिपी आहे ती. आई किती वेळा रेसिपी केली अशी? खूप वेळा केलीस ना?
खूप वेळा गावाला एक असंच करायची मी.
अच्छा, मस्त होते. टेस्ट कशी लागते याची? मी तर खाल्ले, मला खूप छान टेस्ट लागते.
तेच मस्त, तेच मस्त लागते, चांगली मस्त.
हे बघा, हे बघा, अजून ते ऑटोमॅटिकली शिजतंय. आणि आई आता इकडे काय करेल, सगळ्या कांदा टाकेल दुसऱ्या पातेल्यामध्ये.
कांदा टाक,
कांदा आणि काय काय टाकतोय आपण? टोमॅटो,
कांदा, टमाटो आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर.
हा, आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर. हे बघा आता हे शिजतंय, बरोबर बॉईल होतंय. आईने थोडीशी गॅस कमी केलं, जास्त पण करपून देऊ नका खाली. हे बघा,
एकच आता
हा आता हे झालं ऑलमोस्ट, राईट झालंय म्हणजे.
झालंय.
आता आपण बंद करूया गॅस. सो मंडळी ते बघा आता इथे आई साईडला दुसऱ्या पातेल्यामध्ये तेल टाकते, कांदा आणि टोमॅटो टाकलाय हे बघा. आणि हा आपला चिकन चे पीस आहेत, हा 0.75 किलो चिकन आहे. हे बघा पूर्णतः भाजला आहे, म्हणजे भुजिंग झाला, स्मेल मस्त येतोय. आता इकडे आई दुसऱ्या साईडला चिकन मसाल्यासाठी ग्रेव्ही बनवते.
मसाला
आता हा कांदा आहे, हा बघा थोडा परतून घेतला नाही मी,
अजून परतायचं आहे.
अजून परतावं लागेल थोडाफार आईच्या मते. आईने एकदम फ्रेश टोमॅटो धुवून घेतले होते आणि कोथिंबीर सुद्धा. आता आईचे जे मसाले आहेत ते टाकणार आहे.
तो कांदा.
आता आपण काय टाकतोय, हे
आलं पेस्ट, लसूण नाही आलं.
लसूण आणि अद्रकची पेस्ट.
हां,
ओके, ते मंडळी तुम्ही अंदाजेनुसार टाका. आईने किती चमचे टाकले?
दोन.
2 चमचे.
हो.
ही मंडळी रेसिपी आहे ना, एकदम स्पेशल रेसिपी आहे. हे चिकन आहे ना, चिकनचा जेवढा पण जो ऑइली लेअर असतो ना, जे आपण बोलतो मादा हे सगळं, सो तो आपण बॉईल करून त्याला बॉईल इन the sense भाजलोय आपण त्याच्या, बॉईल म्हणजे पाण्यामध्ये नाही टाकलाय, विदाऊट वॉटर आपण त्याला फक्त भाजून घेतला होता. कारण इथे गावसारखा भुजिंग नाही आपल्याकडे, चूल सिस्टम नाही आहे. सो आता आई काय टाकते, कोथिंबीर, कोथिंबीरीची ग्रेव्ही,
कोथिंबीर एक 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 चमचा.
1 चमचा कोथिंबीरीची ग्रेव्ही. वा, मस्त स्मेल यायला चालू झाला. ग्रेव्ही बघा, ग्रेव्ही खूप महत्वाची आहे आणि हे चिकनचे जे सिस्टम केले ती खूप महत्वाची आहे.
हे हळद.
हळद टाकले आता 1 चमचा
एक चमचा. खडा मसाला.
आणि हे खडे मसाले बारीक पावडर केलेले खडे मसाले आणि नमक चवीनुसार.
चवीनुसार.
हा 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 मस्तपैकी अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे त्याची मंडळी, मस्त स्मेल येतो छान असं. तर याच्यामध्ये आपण तिखट मसाला टाकला, राईट?
तिखट मसाला.
किती चमचे? 2 चमचे आता टाकलेत, 2-2.5 चमचे टाकलेत ना.
2.5 चमचा.
ते सुद्धा तुम्ही मंडळी तुमच्या चवीनुसार टाका, कारण की काही लोकांना कमी तिखट लागतं, काही लोकांना जास्त तिखट लागतं. आता आम्ही पहिल्यापासूनच तिखट खातो, म्हणजे जास्त तिखट लागतो आम्हाला, असं नॉर्मल तिखट फिका आमच्यासाठी असतो. सो नक्की तुम्ही पण सुद्धा कमेंट करा, जर तुम्हाला जर चांगल्या प्रकारचा एकदम झणझणीत असा तिखट रस्सा तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. सो आता आई बघा, हे जे चिकनचे पीस आहे ते आपण आता तिथे मिक्स करतोय त्या ग्रेव्हीमध्ये, आपण जे ग्रेव्ही केली हे बघा. तर आईने इथे ग्रेव्हीमध्ये चिकनचे पीस मिक्स करते, मस्तपैकी सगळीकडे ग्रेव्हीला मिक्स करते चिकनच्या पीसमध्ये, I mean चिकनचे पीस ग्रेव्हीमध्ये मिक्स करते प्रॉपर. हा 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 मस्त वेगळी स्मेल येतं मंडळी. तर पुन्हा एकदा पाणी नाही टाकायचं राईट आई?
तर
पाणी आता नंतर टाकणार आहेस ना, आता पाणी नाही टाकलंयस, थोडं बॉईल करून देतोस.
थोडं बॉईल करतो आधी, मग गरम पाणी ओतायचं. हा.
अच्छा, गरम पाणी होत आहे का?
हो.
मंडळी थोडा वेळ ठेवला आणि आता थोड्या वेळाने पाणी टाकेल ती. हे बघा, तर थोडं आई हलवून घेईल आणि मग पाणी टाकणार आहे याच्यामध्ये. बघा पाणी टाकलं आईने, आता
जास्त पाणी नाही टाकायचं.
जास्त पाणी नाही टाकायचं ना.
हो.
सो मंडळी, अशी ही झटपट रेसिपी झाली आईच्या आजची. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. थोड्या वेळाने तुमची रेसिपी झाल्यानंतर दाखवतो कशी होईल ती. आता हे किती वेळ ठेवायचं आपल्याला?
आता जास्त नाही ठेवायचं, चिकन आहे ना.
हा चिकन असल्यामुळे आपण कमी म्हणजे 5-10 मिनटं.
हा, आता आपण ते हे पण केला ना, गरम केला.
हा गरम केला, भुजिंग केला त्याला ऑलरेडी.
हा,
तर मंडळी लवकर त्याला आता 5-10 मिनिटांनी हा रेडी होणार आहे, तेव्हा मी दाखवतो थोड्या वेळाने तुम्हाला.
तर 10 मिनिटांनी होईल.
10 मिनिटांनी होईल ना? ठीक आहे, चालेल, 10 मिनिटांनी होईल. आईने दुसरं काय टाकलं ह्याच्यामध्ये? गोडा मसाला टाकलाय, जो खोबरा असतो आणि कांद्याचे पेस्ट असते आणि काही सारे दुसरे मसाले असतात ते टाकले, ग्रेव्ही म्हणून, घट्ट ग्रेव्ही व्हायला पाहिजे म्हणून. सो चवीनुसार टाकलं. हो, आत्ता आपली ग्रेव्ही रेडी झाली. ग्रेव्ही म्हणजे चिकन मसाला रेडी झाला मस्तपैकी सुंदर असा. आता आई थोडीशी कोथिंबीर टाकेल. कोथिंबीर टाकते आई. हा हा हा, मस्त, एक नंबर. आता आपली चिकन मसाला, आता आपला चिकन मसाला ग्रेव्ही तुम्ही बघताय छानसा असा सजलेला आहे. आता आपण त्याला खाऊयात. आता आपण थोड्या वेळाने जेवूया. सो मंडळी, अशी होती आईच्या हातची bhujing chicken masala recipe. आवडली तर नक्की कमेंट करा, नाही आवडली तर नक्की त्रुटी सांगा, त्याच्यावर आम्ही वर्क करू. ही गावची पद्धत आहे, आईची जुनी पद्धत आहे. सो काहींना आवडणार नाही, काहींना आवडेल. जर आवडली नसेल तर नक्की तुम्ही कमेंट करा, आवडली तरी सुद्धा कमेंट करा. तर मग भेटू आपण आता पुढच्या व्लॉगमध्ये. स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या, आईवडिलांना सपोर्ट करा. Till then take care, thank you. I bye कर,
बाय.
बाय बाय, चला.